नमस्कार. पिंपळखुटा मोठा येथील ग्रामपंचायत यांचे अवैध गौण खनिज वाहतूक बंद करण्यासाठी तहसीलदार यांना निवेदन. तहसीलदार साहेबांनी पाहणी करून सुद्धा अद्याप कारवाई नाही. पिंपळखुटा मोठा येथील ग्रामपंचायत सदस्यांनी दिले तहसीलदार साहेब यांना खदान मालक वीरेंद्र भातकुळे यांच्या विरोधात निवेदन. तहसीलदार साहेब यांची पाहणी झाल्यानंतर लगेच खदान मालक यांच्या सांगण्यावरून त्यांच्या कामावरील लोकांकडून धक्काबुक्की करण्यात आली होती. खदान मालक वीरेंद्र भातकुले व महेंद्र भातकुले यांच्या कामावर असलेल्या लोकांनी काम ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्यासोबत हुज्जतबाजी करून धक्काबुक्की केली. जर खदान मालक व यांच्या कामावरील लोकांकडून ग्रामपंचायत सदस्यांना धोका निर्माण झालेला आहे. निभी ते पिंपळखुटा मोठा असलेली शिरभाते क्रशर येथे त्यामुळे रस्त्यावरून होत असलेल्या क्रशरची जड वाहतूक बंद करण्यात यावी. असोना आणि तळणीच्या सरपंचांनी पण निवेदन दिलेले असून त्यावर अजून पण कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. पिंपळखुटा गावातून जाणाऱ्या गौण खनिजांच्या गाड्या बंद करण्यात याव्या. त्या गाड्यांच्या आवाजामुळे शाळेतील शिक्षकांना शिकवताना त्रास होतो. तहसीलदार साहेबांनी अवैध गौण खनिज यांचे मालक वीरेंद्र भातकुले व महेंद्र भातकुले यांच्यावर लवकरात लवकर कार्यवाहीचे निर्णय देण्यात यावे, असे निवेदन पिंपळखुटा मोठा ग्रामपंचायतने तहसीलदार यांना निवेदनात म्हटले आहे. ब्युरो रिपोर्ट, ज्योतिर्गमय न्यूज, मोर्शी, अमरावती.